श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मंडळी, दत्त जयंतीच्या निमित्ताने प्रत्येक घराघरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला आढळून येते. दत्तगुरूंची आपल्यावर कृपा व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण येणाऱ्या अडचणीचा आपल्याला सामना आपण कसा करावा? संसारी माणसाने गुरुचरित्र वाचताना अनेक अडचणी येतच असतात, पण त्या अडचणीचा सामना कसा करावा आणि त्यानंतर श्री दत्तकृपा राहावी म्हणून सदैव आपण काही गोष्टी अवश्य कराव्या. त्यानंतर आपल्याला दत्तगुरूंची भरपूर कृपा आशीर्वाद मिळत असतो. मंडळी, या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की संसारी माणसाने श्री गुरुचरित्र वाचताना येणाऱ्या अडचणीचा सामना कसा करावा याबद्दल नव्याण्णव टक्के लोकांना माहितीच नाही. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करायला, एक दत्तसेवा म्हणून लाईक करायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, यंदा चौदा डिसेंबर रोजी शनिवारी दत्त जयंती आहे आणि त्यानिमित्त श्री गुरुचरित्र पारायणाचा विचार तुम्ही जर करत असाल पण असाल तर काही नियमांना आपण घाबरत असो, काही नियमाचं पालन आपल्याच्याने नाही झालं तर आपण हे कसं कराल म्हणून घाबरू नका. तुम्ही जर काही नियमाचं पालन करायला घाबरत असाल तर ही माहिती नक्कीच वाचा. ही माहिती नक्की तुम्ही ऐकू शकता, तुम्हाला भरपूर काही याच्यातून शिकायला मिळेल. कारण अंतःकरणातून असता कोणतीही पवित्र गोष्ट सदाकाळ वाचावी. गुरुचरित्र असं म्हणतात की अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. आपलं अंतःकरण जर पवित्र असेल तर गुरुचरित्र वाचायला काहीच हरकत नाही, म्हणून घाबरू नका. कोणतेही आध्यात्मिक कार्य तसेच उपासना, नामस्मरण, नामकीर्तन, भजन, पूजन, भक्ती ही त्याविषयी मनात जेव्हा जेव्हा आपल्या तळमळ निर्माण होईल त्यावेळी कुठलेही शुभ संकेत न पाहता, शुभ वेळ न पाहता तत्काळ प्रारंभ करावेत. कारण शुभस्य शीघ्र अशुभस्य कालहरणम. कारण आपली भूमी ही मृत्यूभूमी आहे. इथं जन्मलेल्या प्रत्येकाला मृत्यूच्या अधीन व्हावेच लागते. कारण भगवान श्रीकृष्ण श्री भगवद्गीतेत अर्जुनाला उपदेश करताना सांगतात की म सांगतात की म्हणूनच एक संत वचनसुद्धा आहे की नाही देहाचा भरवसा, नाही देवा देहाचा भरवसा, कोण दिवस येईल कैसा. म्हणजे कोणता दिवस कसा येईल आणि आपला देहाचा दिवस कोणता असणार कोणता नाही, कधीच आपल्या जो देह आहे त्याचा भरोसा नाही आणि कोणता दिवस कसा येईल तो सांगता येणार नाही. म्हणून त्यातल्या त्यात आपल्या मनात गुरूंच्या सेवेविषयी तीव्र तळमळ, ओढ आणि नम्रभाव असेल तर तेव्हा कुठल्याही ग्रंथाचं पारायण केले तरीही चालतं, फक्त श्रद्धा आणि भाव पाहिजेत.
फक्त त्या ठिकाणी सात्विक भाव निर्माण होईल असे वातावरण, पवित्र देह आणि शुद्ध सात्विक आहार, विचार आणि आचार आणि मनाची प्रसन्नता, शांतता, एकाग्रता असलीच पाहिजे. तर त्या पारायणातून आपल्याला परमेश्वराच्या दिव्य लहरी त्या ठिकाणी आपल्या आजूबाजूला फिरू लागतात मंडळी, आणि त्या तेथील सर्वांना उत्साह, प्रेरणा, बुद्धी, ज्ञान, वैराग्य, प्रेम आणि आनंद प्राप्त करून देतात. आणि त्या साधकाचा, भक्ताचा गुरूंच्या विषयी सेवा मार्गाचा एक प्रवास प्रारंभ होतो. आणि जर आम्ही सांगितलेल्या एवढ्या गोष्टीतल्या प्रमा एवढ्या गोष्टीप्रमाणे कुठलेही पावित्र्य नियम जर न पाळता लोकांनी आपापल्या आपल्या आपल्या कुणीतरी महान संत समजावे, त्यांचा सन्मान करावा, आपल्या आज्ञेत वागावे या उद्देशाने पारायण केले तर ते पारायण होत नाही. तर आपल्यामध्ये अहंकार, गर्व, अज्ञान, पाखंडी पाखंडीपणा आणि भरण्याचा एक उपक्रम आपोआप होत असतो. म्हणून पारायण शब्दाचा अर्थ सदैव रत तल्लीन, एकनिष्ठ आणि अखंड भक्तीत रममाण होणे असा असतो. आपण जेवायला बसताना आपले जेवणाचे ताट आहे ते स्वच्छ आहे का हे पाहूनच आपण जेवणाचा खरा आनंद घेतो. आणि जर कसे तरी वातावरण असेल, अपवित्र, अस्वच्छता जागा, तसेच अस्वस्थ परिस्थितीत अन्न भक्षण केले तर मन तृप्त होईल का? नाही, आपलं मन तृप्त होणार नाही. आपल्या शरीराला आरोग्य मिळेल का? नाही. अशा प्रकारे या शास्त्राचा विचार करून कुठल्याही ग्रंथाचं पारायण करावे, पण आपल्याला प्रपंच सांभाळून जेवढे शक्य होईल तेवढे नियम पाळावेत. शेवटी नियम काल कालामानाप्रमाणेच एक बदलत राहतात, पण यम कधीच बदलत नाही, हे आपण प्रारंभी उल्लेख केल्याप्रमाणे जाणून घेतले आहे. कारण शेवटी एक विनंती, शरीराला क्लेश देऊन आणि दुसऱ्यावर छाप पडावी म्हणून केलेली कुठलीही उपासना, भक्ती ही कधीही यशस्वी होत नाही. जर ज्यावेळी जो कोणी परमेश्वराचे नामस्मरण, नामकीर्तन, भजन, पूजन, भक्ती, उपासना, चिंतन शुद्ध सात्विक पवित्र भावनेने करतो, तीच शुभ घटिका आणि तेच खरे लग्न आणि तेच शुभ मुहूर्त आणि तेच सर्व ग्रहाचे बळ मानले जाते. हो की नाही मंडळी? ही माहिती किती महत्त्वाची आहे. म्हणूनच असे म्हणतात, काही बऱ्याच ठिकाणी आपण श्लोक वाचतो, बऱ्याच ठिकाणी आपण काही काही भिंतीवर सुद्धा लिहिलेले श्लोक वाचतात. ते लिहिलेले श्लोक वाचल्यावर आपल्याला थोडं बरं वाटतं. अशी पारायण सेवा भक्ती उपासना करणाऱ्या सर्व भक्तांना मी मनापासून कोटी कोटी प्रणाम करते आणि मनापासून त्यांचे कोटी कोटी धन्यवादसुद्धा मानते. कारण मंडळी, कोणतीही पारायणाची सेवा आपल्याला करायची असेल तर मनोभावे श्रद्धेनं केली तर आपल्यावर दत्तकृपा नक्कीच होत असते. परत जर आपल्या वास्तूवर, आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारावर दत्तकृपा सदैव हमेशा आपल्यावर दत्तगुरूंची सेवा कृपा करावी, कृपा सदैव राहावी म्हणून आपण जर काही गोष्टीचे पालन केले, नियम काही गोष्टी आपण जर केल्या तर अवश्य आपल्याला त्याचे चांगले परिणाम मिळतात. कारण दत्तगुरूंची उपासना खूप कठीण असते असं सुद्धा म्हणतात. पण ज्यांना गुरुकृपा लाभत असते त्यांना कोणत्याही परिस्थितीला निर्भयपणे सामोरे जाता येते. आता त्यासाठी आपण छोटूशे दोन तीन मी उपाय सांगणार आहे, नीट देऊन तुम्ही ऐकू शकता. कारण आता मी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि त्या निमित्ताने विविध प्रकारे दत्त उपासना केली जाते. बरेच लोक गुरु कोणीतरी गुरुचरित्राचे पारायण करणार तर कोणी दत्तबावनी म्हणणार, कारण प्रत्येकाची उपासनेची जी पद्धत असती मंडळी, ती सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते. पण ही नैमित्तिक अर्थात अर्थात उपासना जी आहे न करता कायमस्वरूपी दत्तगुरूंची आपल्यावर कृपा व्हावी असे वाटतच असेल तर काही दिलेले मी उपाय काही सांगणार आहे ते नक्कीच करा. कारण दत्तगुरूंची कृपा लाभावी हे प्रत्येक दत्तभक्तांचे एक स्वप्न असते. पण त्यासाठी दत्तगुरूंना कोणत्या गोष्टी आवडतात हे जाणून घेतलेच पाहिजेत. बऱ्याच लोक लोकांना दत्तगुरूंचे सेवेकरी असूनसुद्धा दत्तगुरूला कोणत्या गोष्टी आवडतात हे माहितीच नाही आहे. नव्याण्णव टक्के लोकांना आजही माहिती नाही. कारण दत्तगुरूला काही गोष्टी आवडतात, त्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला आपल्याला म्हणजे ते जाणून जर घेतले ते तुमचं शंभर टक्के स्वप्न निश्चित साकार होईल. आणि त्यासाठीच एका दत्तभक्ताने एक सांगितलेले सुद्धा आहे. एका दत्तभक्ताने बरेच आपल्याला उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय मी तुम्हाला थोडेसे सांगणार आहे, नक्कीच लक्ष देऊन ऐका. कारण आपल्याला वडीलधारी माणसं नेहमी सांगत आली आहेत की आपल्या घरामध्ये कोणीही कुणाला चढत्या आवाजात बोलू नये. चढत्या आवाजामध्ये बोलल्यावर आवाजावर बोलल्यावर विषारी लहरी आपल्या घरामध्ये पसरतात. मृदू स्वरात संवाद करावा. कितीही संताप आला तरी आपल्या मनावरचे नियंत्रण आणि आवाजाचा आवेग कधीही शांत ठेवावा, हे दत्तगुरूला प्रिय गोष्ट आहे. कारण घरात हसतमुखाने वावरावे, मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे. कधीही मुलांना मुलांचं भावना दुखतील असं कधीही वागू नये. मुलं हजार चुका करतात, पण आपलं कर्तव्य आहे आपण मुलांसोबत संवाद करताना एकदम प्रेमाची भाषा वापरावी.
घरातील नोकर असतील, आपल्या घरामध्ये बरेच काहीतरी जे जे लोक श्रीमंत आहेत त्यांना नोकर, त्यांच्या हाताखाली कामं करणारे बरेच नोकर असतात. नोकर वर्गावरही जे आपल्या आपल्याकडे कामाला येतात त्यांच्या परिस्थिती अशी असते म्हणून ते आपल्याकडे कामाला येतात. त्यांच्यावर कधीही तार स्वरात ओरडू नये, त्यांना प्रेमाने बोलावं. त्यांच्यावर कधीही उच्च आवाजामध्ये बात करू नये, कारण त्यांना राग येतो व त्यांच्या दुखवलेल्या मनातल्या जे ऋण लहरी असतात त्या अशुभ आणि आपल्याला अनुभव देऊ लागतात. कारण त्याचा परिणाम आपल्यावर असा होतो की अचानक आपलं पोट बिघडते, अचावत अचानक आपली भूक मंदावते, आपल्याला अस्वस्थ वाटू लागते. म्हणून कोणालाच चढत्या आवाजात रागवणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरीची शिकार होण्याची वेळ आणत असते. काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये, कारण मग गवत नसलेल्या जागी पडलेल्या अग्नी जसा आपोआप शांत होतो आणि तसा आपलाही राग आवरत असतो आणि आपोआप आवरता आवरता आपला राग शांत होऊन जात असतो. मंडळी, मागच्या वेळेससुद्धा या बाबतीमध्ये एक स्पेशल मी व्हिडिओ बनवला होता. आता शुभ लहरीचे ही तसेच आहे. आपल्याला शुभ लहरी कशा, तर बारा हजार बैलावर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देत असते आणि त्याला प्रसन्न वाटू लागते, कारण वासराला पाहून गाय पाना फुटतो गाईला. तसाच एखादा गरजू चालकाला याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी ज्या लहरी आहेत त्या लहरी आपला उत्साह वाढवतात. सफाई कामगाराला आपण एखादं बक्षीस दिले तर तो हात उंचावून आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला thank you म्हणणार, धन्यवाद म्हणणार, कारण तो मनातल्या मनात तर बोलणार, पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंद लहरी आहेत त्या तुमच्या शरीराभोवती एक मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळा वेगळा उत्साह शंभर टक्के देतील. म्हणून दानधर्माचे अपार महात्मा महात्म्य आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे, ती दाहक बोलण्याचे अपमानित होते. आणि माणूस म्हणून संवाद साधताना, मंत्र पठण करताना, स्तोत्रे म्हणताना किंवा आरती करताना, पोथी वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा. भले तुम्ही कितीही मग बैठक असो, सत्संग करा, बैठकी करा, पण बोलण्यावर आणि स्वभावावर स्वभावावर आहे आपला, त्या स्वभावावर ताबा नसेल तर त्याचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही. तुमच्या आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच तुमची म्हणजे इज्जत करणार नाही.
शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. नाहीतर तुम्ही कितीही दत्तगुरूंची सेवा करा, पारायण करा, स्तोत्र, सत्संग, पूजापाठ, आरती हे सर्व व्यर्थ आणि हा देखावा दिखावा होऊन जाणार. म्हणून दत्तगुरूंची कृपा सदैव असली तर दत्तगुरूंना प्रिय असलेल्या ह्या गोष्टी अवश्य करा. तर मंडळी, चौदा डिसेंबर रोजी दत्तगुरू जयंती म्हणजे दत्त जयंती आहे. त्या निमित्ताने तुम्ही कोणतीही सेवा करत असेल तर दत्तला दत्तगुरूंना प्रिय असणाऱ्या ह्या गोष्टी नक्कीच तुम्ही करू करू शकता. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.